मी आहे आरोग्य सखी, कोरोना विषाणूंपासून संरक्षणासाठी आपली सल्लागार. आज आपण शिकणार आहोत lift किंवा पायऱ्यांचा वापर करणे. शक्यतो liftमध्ये एकटे जाण्याचा प्रयत्न करा. आपल्यासोबत नेहमी काही स्वच्छ कागदांचे तुकडे ठेवा. liftचे बटन दाबण्यापूर्वी त्यातील काही कागदांचे तुकडे आपल्या बोटाला गुंडाळा. आता त्याच बोटाने liftचे बटन दाबा. liftमधून बाहेर पडताच बोटाला गुंडाळलेला कागद झाकण असलेल्या कचरापेटीत टाका. शक्य असल्यास liftऐवजी पायऱ्यांचा वापर करा आणि पायऱ्यांच्या रेलिंगला स्पर्श करू नका. आणि हो, कोरोना विषाणूचा धोका टळलेला नाही आहे, म्हणूनच आपल्याला lift आणि पायऱ्यांच्या वापराचे नवे नियम शिकायला हवेत. सावधानतेची सवय बाळगता जगणे शिकायला हवे. नवे नियम आत्मसात करू आणि कोरोनाला प्रत्येक दिवशी हरवू. नाशिक महानगरपालिकेतर्फे जनहितार्थ जारी.